प्रश्न आहे की बोध झाला हे कधी लक्षात येतं आपल्या? असं एकदम पटकन लक्षात असं येणार नाही की मला या या तारखेला बोध झाला, असं आपल्याला लक्षात येत नाही. परंतु हळूहळू कुठेतरी बोधाची जी व्याख्या केलेली आहे की जीवेश्वर भाव उमटणे, म्हणजे जेव्हा आपल्याला हे कळेल की मी जीव आहेत आणि परमेश्वरावर परमेश्वर बुद्धी ज्या वेळेला येईल आपली, त्यावेळी समजायचं की आपल्याला बोध झाला. अजून जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर या चहू पदार्थांची विश्लेषणात्मक माहिती, म्हणजे हे सगळं एक नाही आहेत, हे वेगवेगळे आहेत. जीव कसे आहेत हे कळालं पाहिजे, देवता कशा आहेत ते कळालं पाहिजे, प्रपंच कसा आहे ते कळालं पाहिजे आणि परमेश्वर कोण आहेत, कसे आहेत हे कळालं पाहिजे. आणि त्या त्या गोष्टींविषयी, म्हणजे मी अजून एक टप्पा थोडासा पुढे जातो. चौ पदार्थांचं ज्ञान सगळ्यांनाच होतं, परंतु त्या चौ पदार्थांविषयी जी उदासीनता आहे ना, ती आपल्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. जसं आता काही लोक जे आहेत ना, की त्यांना माहिती आहे की मैदा खाल्ल्याने थोडंसं त्रास आहे, त्रासदायक आहे बरं का मैदा, पण ते सोडतात का खायचं? म्हणजे याला बोध नाही म्हणत. बोध कशाला म्हणतात की त्याविषयी तो दोष माहिती पडला आणि त्याचा त्यागही करण्याची भावना मनामध्ये निर्माण होणं. कधी कधी पटकन त्याग नाही होणार तुमचा, पण तो त्यागाचा भाव मनामध्ये निर्माण झाला पाहिजे की प्रपंच कसा आहे, प्रपंच लक्षात आलेला आहे, कसा आहे प्रपंच, नित्य आहे, सुखरूप आहे आणि कसा आहे, पुण्यमूळ, असं काहीतरी सांगितलं ना देवानी. प्रपंच कसा आहे? पापरूपता, दुःखरूपता, पापरूपता आणि अनित्यता. म्हणजे प्रपंचामध्ये दुःख सुद्धा आहे, पाप सुद्धा आहे आणि तो प्रपंच अनित्य सुद्धा आहे. हे एवढं तीन गोष्टी देवाने सांगितलं. याच्या व्यतिरिक्त प्रपंचाची जास्त काही माहिती काढायची गरज नाही. या तीन गोष्टींमध्ये सगळी काय माहिती आहे हे एकदा कळल्यानंतर प्रपंच लगेच सोडायचा नाहीये बरं का. हे लगेच हे वचन ऐकलं तुम्ही लगेच निघून गेले तसं नाही, परंतु त्या विषयीचा भाव मनामध्ये निर्माण झाला पाहिजे प्रत्येक वेळेला की माझ्या बाबतीमध्ये जर का एखादी गोष्ट काय बोलतात त्याला, त्याचं हे झालं की नाशा ते पावली म्हणा किंवा काय झालं, नुकसान झालं ज्याला आपण म्हणतो, तेव्हा मी दुःख नाही करत. आधी दुःख व्हायचं, पण जसं निरूपण होत गेले होत गेले, आता लक्षात येतं की नाही हे बरोबर आहे बरं का, हे अनित्य आहे, देवानी सांगितले अनित्य आहे. कोणी एखादी व्यक्ती आपल्याशी चांगली आणि ती वाईट होऊन जाते, तर ते काय आहे? अनित्यत्व आहे ते देवानी सांगितलेलं. म्हणजे त्या वचनाशी आपल्याला जोडता आलं पाहिजे आणि प्रत्येक वेळी ते वचन आपल्याला काय झालं पाहिजे किंवा स्वामींचं ते ते वाक्य किंवा ते शब्द असे अजून अजून अधोरेखित झाले पाहिजेत की प्रपंच बघा दुःखरूप आहे बरं का. प्रपंच दुःख मिळालं त्याचं दुःख मानू नका, कारण की ते आपल्याला आधीच माहिती आहे हे दुःखरूप आहे म्हणून. कोणी जर का तुम्हाला सांगितलं की आता हे तुम्ही गोड जे खाल्लंय ना त्याच्यामुळे आता तुम्हाला झोप येईल बरं का, आणि खरंच झोप आली तर ते दुःख नाही झालं पाहिजे. झोप आली की झोपून जायचं, तर प्रवचनात नाही झोपायचं. म्हणजे काय आहे याबद्दलची माहिती आपल्याला आधीच आहे. देवतेबद्दलची पण माहिती देवानी सांगून ठेवली आणि जीवाबद्दलची पण माहिती सांगून ठेवली. या सर्व माहितीचं श्रवण केल्यानंतर ती ती माहिती विषय आपण तसं जगणं, तो भाव मनामध्ये निर्माण होणं की प्रपंच कसा आहे, देवता कशा आहेत आणि जीव कसा आहे, हे आपल्याला त्याची जाणीव अंतःकरणामध्ये होणं आणि देवाने जे सांगितलं ते बरोबरच आहे आणि त्याविषयीची उदासीनता मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्याच्याविषयीचं आकर्षण जे आहे ते आपलं जास्त असतं प्रत्येक गोष्टीविषयी, त्याच्याबद्दलची उदासीनता मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. प्रपंचाविषयी खूप खूप म्हणजे काही लोक जे आहेत ते देवाधर्माला वेळ देत नाहीत, जेवायला वेळ देत नाही, स्वतःच्या आरोग्याला वेळ देत नाहीत. ते काय करतात, सतत कधी नोकरी नोकरी, काम काम, पैसा पैसा. किती पैसा कशासाठी कमवत आहेत? जो कमवलाय पैसा त्याचा तरी उपभोग घ्या, परंतु नाही, ते त्याच्यामध्ये इतके अडकलेले आहेत, त्याच्याविषयी उदासीन झालं पाहिजे. थोडा वेळ आपल्याला स्वतःच्या तब्येतीला देता आला पाहिजे, आरोग्याला देता आला पाहिजे आणि अध्यात्माला देवाला देता आला पाहिजे. देवता कशा आहेत या संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे आणि त्याबद्दलची उदासीनता मनात निर्माण होणं. आणि जीव कसे आहेत, आपण जीवांच्या मागे जास्त आहेत, नातलग असतील, ओळखी पाळखीचे असतील, सतत त्यांचा विचार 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 आपण करतो. आपण देवाधर्माला सुद्धा वेळ देत नाही, तर त्यांच्याबद्दलची सुद्धा उदासीनता असली पाहिजे. कधी कधी काय होतं की कोणीतरी नातलग चुकीचे वागतात आपल्यासोबत आणि आपण त्या डिप्रेशनमध्ये जातो की आम्ही यांच्यासाठी एवढं केलं, ठीक आहे, देवानी सांगितलं हे सगळं अनित्य आहे. तर हे सगळ्या बाबतीतली जी उदासीनता आहे आपल्या मनात आली पाहिजे. ती जर का आली तर त्याला बोध म्हणतो आपण, म्हणजे त्याला तुम्ही बोध म्हणू शकता की जे जे सांगितलेलं आहे ते ते आपल्याला समजून ते आपल्या स्वभावामध्ये उतरलं पाहिजे. त्याच्याबद्दलची अनित्यता वगैरे जे काय असेल ते हे सगळं जर का होत असेल तर त्याला बोध असं म्हटलं जातं. नुसतीच चौपदार्थांची माहिती झाली त्याला बोध म्हणता येणार नाही. नुसतं जीवेश्वर भाव उमटला, आम्हाला कळालं की हे पंचावतार म्हणजे परमेश्वर आहेत आणि मी जीव आहे, हे सुद्धा कळालं. परंतु त्या परमेश्वर कळालेत आपल्याला याबद्दलचा जो काही भाग आहे, स्वामी म्हणतात ना, ओळखता परी ओळखीचं कार्य मात्र करत नाही. स्वामी म्हणतात हे सिद्ध रे सिद्ध परी सिद्धा ते कोणी ओळखत नाहीये, जाणत नाहीये. ते म्हणते हे नव्हे आम्ही ओळखत असू. स्वामी तर ओळखता मग ओळखीचं कार्य का नाही करत? तसं आपल्याला पण देव कळाला. जेव्हा प्रल्हाद बाईसांना विचारलं तेव्हाच आपल्याला देव कळाला की बाई देव जाना, त्याच्यात आपल्यालाही देव कळाला, त्यांच्यामुळे आपल्याला कळाला. परंतु त्या ओळखीचं जे कार्य आहे ते ओळखीचं कार्य जेव्हा आपण सुरू करू तेव्हा समजायचं की बोध झाला म्हणून. अशा पद्धतीचं बोधाची व्याख्या जीवेश्वर भाव उमटणे एवढी सीमित आहे, पण त्याचं जर का विश्लेषण केलं तर एवढं मोठं असू शकतं.